शेतकरी मित्रांनो, ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले परत एकदा स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पोहोचलोय शौकतबाई यांच्या शेतावरती, भटजी, तालुका खुलताबाद. बऱ्याच दिवसापासून हे तुरी लागवड करतात आणि तुरीचा एकदम चांगला यांचा अनुभव आहे. तूर या पिकाचं कसं नियोजन करायचं आणि चांगलं उत्पादन कसं घ्यायचं त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शौकत शेख बोलतो. जवळपास चार वर्षापासून तुरीची लागवड करू राहिलो. चार वर्षामध्ये मी अशी वेगवेगळ्या पद्धतीनं लागवड करून अनुभव घेतला. आता दोन वर्षापासून मी पाच बाय एक ह्या पद्धतीनं लागवड केली. सिंगल पाच बाय एकवर लागवड केली. पाच बाय एकवर लागवड केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या पद्धतीनं इतकं अंतर पाहिजे झाडामध्ये. ह्या पद्धतीनं अंतर असल्यावर आपल्याला एकरी बारा क्विंटलचा ॲव्हरेज एकदम आरामशीर निघतं. आता मी या दोन वर्षापासून ह्याच पद्धतीनं लागवड करतोय. आणि त्याच्यात एक तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, तूर ज्या वेळेस समजा एक फुटाच्या एक ते दीड फुटाच्या हाईटवर आली तर त्यावेळेस तुरीची कटिंग व्हायला पाहिजे. कटिंग झाल्याच्यानंतर मग एक दुसरी कटिंग समजा पुन्हा तीन फुटाच्या हाईटवर आल्यावर एक कटिंग व्हायला पाहिजे. दोन कटिंग व्हायले या प्लॉटचे. आता तुम्ही पाहू शकता प्लॉट किती भारी भारी कंडिशनमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो इकडं डबल कटिंग झाली आहे. इकडं फा समजा शेंडायची संख्या किती दिसते आपल्याला, आणि इकडं डबल कटिंगमधून समजा हे राहून गेलं. आता हे झाड पहा तुम्ही, ह्या झाडाला मोजक्या तीन चारच फाट्यावर आहे आणि याची हाईट माझ्या डोक्याच्या वर निघून गेली. एवढा फरक पडतो कटिंगचा आणि कटिंगमधून उकलेला. आता समजा दुसऱ्या कटिंगमध्ये हे स चार पाच तास उकलेले आहे, तुम्ही पाहू शकता इकडे हाईट जास्त आहे पण याच्या फाट्याची संख्या कमी आहे. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे फाट्याची संख्या जास्त आहे आणि थोडी हाईट कमी आहे.
हम्म. हां, म्हणजे उंची पण जास्त वाढत नाही एक्स्ट्रा आणि फणक्या फळफांद्या संख्या जास्त वाढत, म्हणजे हा फायदा होतो छाटणीमुळं.
हां, आणि फाट्याची संख्या जास्त असली म्हणजे तेवढाच माल जास्त लागणार आहे ना. हां हां, वरचा शे नाही सा साईडला पण जर शेंडे असतील तर आपण काढू शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
बेन शेंडा. हम्म, हम्म.
एक लेवलमध्ये कटिंग करायची. आता याची पा तुम्ही पाहू शकता म पूर्ण आता दुसरी जी कटिंग झाली तर पूर्ण एक लेवलमध्ये कटिंग केली ती. आणि आता एका झाडाला जवळपास किती फांदे आहे, हे सगळ्या कटिंगचे फायदे.
म्हणजे आपण पूर्णच पूर्णचे पूर्ण शेंडेच काढले समजा, आहे ना?
हा, पूर्ण शेंडे आपण समजा ह्या लेवलला पूर्ण असं कटच मारलो जसं आपण बागाची कटिंग करतो त्या पद्धतीनं.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात खास शेतकऱ्याला सांगायचं म्हणल्यावर आता तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याला तुरीला लास्ट स्टेपला पाणी लागतं, एक पाणी द्यावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या पाणी द्यायच्या टायमाला ही माती जर आपण या पद्धतीनं खोडाला माती लागेल असली तर हे पाणी खोडाला नाही लागलं पाहिजे भराच्या वेळेस. भराच्या वेळेस जर पाणी खोडाला लागलं तर त्यावेळेस झाडं बसायचं आणि फूल पाती गळ व्हायची शक्यता जास्त दाट राहते.
म्हणजे उबळते तूर त्याच्यामुळे जास्त.
हां, त्याच्यामुळं काय करायचं, आपलं ज्या वेळेस शेवटची पाळी मारतो आपण तुरीमध्ये त्यावेळेस आपण माती लावून घ्यायची. माती लावून घेतल्यानंतर आपण जे पाणी भरणार आहे आता या आरीमध्ये, तर हे पाणी आपलं या खोडाला लागणार नाही.
हम्म.
ह्या पद्धतीनं जर तुरीची लागवड केली तर आपल्याला एकशे एक बारा क्विंटल ॲव्हरेज एकरी निघणार म्हणजे निघणार. आणि आणखीन एक सांगतो, खत जास्त लागत नाही तुरीला. आता मी एकरी दोन बॅगा टाकेली सुरुवातीला, त्याच्यानंतर एकदाही आता खत टाकायचं कामच नाही दिला, खत पाहिजेच नाही.
म्हणजे आपल्याला आपल्या शेतानुसार जे पाहिजे ते खत आपण टाकू शकतो.
हां, तुम्ही समजा आता तुमच्या शेतीला जे खत सूट होतं, आता काहीच्या शेता शेतामध्ये अठरा दहा डी ए पी ते खतं सूट होते, त्या पद्धतीनं आपल्या शेताला जे खत सूट होतं त्या पद्धतीनं खत टाकायचं.
ओके.
आणि जास्त डबल डोस तर टाकायचाच नाही, माझं असं मत आहे, डबल डोस टाकायचा नाही, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न भेटतं तुरीचं.
हां
तूर ही धूळपेरणीचं पीक आहे, तुरीची लागवड धूळपेरणीतच व्हायला पाहिजे.
हां
नंतर बा तुम्ही तूर लावल्याच्या नंतर जर पंधरा दिवसांना पाऊस पडला तर काय अडचण नाही, ते बी काही खराब होत नाही. आणि धूळपेरणीचं पीक आता तुम्ही पाहू शकता, ही एक जूनची लागवड आहे.
तरी येतं ते.
एक जूनला मी लागवड केली, ती धूळ धूळपेरणी करेली आणि पाऊस सात तारखेच्या नंतर पडला.
हम्म. धूळ पेरणी केली होती. पाऊस किती दिवसांनी पडला मग? म्हणजे आठ दहा दिवस त्याच्यात बियाणं तसंच होतं.
आठ आठ दिवस बियाणं तसंच होतं, त्याला काय होत नाही. धूळपेरणीचं पीक राहतं तुरीचं, एक बा एक सुद्धा बाद पडला नव्हता.
हा दिसतंय आपल्याला, आपण बघू शकतो ना कुठंच पडलेलं नाही.
हां, आता तुम्ही पाहू शकता एक एक सुद्धा बाद पडला नव्हता, बाद लावलेलंच नाही याच्यामध्ये. खालीवर तुम्हाला झाडं एकही दिसणार.
आपण अशी धूळ पेरणी किती एकरावर केली यावर्षी?
आता ह्या वर्षी मी चार एकरवर केली धूळपेरणी.
म्हणजे तुमच्याकडे सध्या चार एकरचा प्लॉट आहे. आता मी बघितला, सगळी तूर एक नंबर आहे तुमची.
हां, चार एकरचे प्लॉट आहे माझ्याकडं आणि तूर बी एक नंबर तुम्ही पाहू शकता. आणि आणखीन एक मुद्दा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतामध्ये आपल्याला तूर लागवड करायची त्या शेतामध्ये नांगट करायची नाही.
आता या सध्या हां हम्म, हम्म. बर, ते एक महत्त्वाचं.
जर त्या शेतात आपण नांगट केली तर तुरीचे झाडं बसण्याची शक्यता राहते.
हां हां
तुरीला जितकं वावर निब्बर असलं तितकं एकदम तूर एक नंबर चालते.
हां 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 हां
आता तूर ज्या शेतामध्ये तुम्हाला तूर लागवड करायची त्या शेतामध्ये काय करायचं, फक्त रोटर मारून घ्यायचं आणि डायरेक्ट सरी पाडून तूर लावून टाकायची.
मोगडा पण नाही चाल पाहिजे का?
मोगट चालतं पण नांगट करू नका. नांगट केल्यानंतर काय होतं, जमीन ढीस होती.
हां.
जमीन ढीस झाल्याच्या नंतर मग ते झाड ग्रोथ व्हायला टाईम लागतो जास्त.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
जितकी निब्बर जागा राहणार तितकी तुरीत झाड चांगले राहणार.
म्हणजे रोट्या किंवा मोगडा मारूनच करायचं.
रोटा किंवा मोगडा मारूनच तुम्ही जास्त खर्चात पडायचं नाही, तुम्ही त्या पद्धतीनं त्याचं नियोजन करायचं.
हम्म. फार चांगलं आहे ते. पाण्याचं नियोजन कसं करता मग, केव्हा करता?
पाण्याचे नियोजन म्हणजे मी तुम्हाला सांगतो, आता समजा जर पाऊस लवकर उघडला, पाऊस लवकर उघडल्यानंतर फुल पा फुल फुलामध्ये आणि कळ्या एक पाणी तर लागतंच तुरीला, त्या जमिनीवर अवलंबून आहे.
हां हां एक तरी पाणी पाहिजे त्यावेळेस.
आता काहीच्या जमिनीला दोन पा दोन तीन पाणी लागत्या, काहीच्या जमिनीला एक पाणी भरलं तरी भरपूर होऊन जातं. आता समजा आमची जमीन अशी आहे का आमच्या जमिनीला दोन पाणी भरावंच लागतं आम्हाला, पाऊस उघडून जातो लवकर, दोन पाणी द्यावंच लागतं का.
बरोबर बरोबर. हा जमीन हा मध्यम मध्यम आहे त्याच्यामुळे.
हां, मध्यम वर्गाची जमीन आहे त्याच्यामुळं दोन पाणी आम्हाला लागतंच लागतं शेवटपर्यंत.
बरोबर आहे.
टीपीच्या साह्याने फवारणी करायची आणि पिचकारी पिचकारी न केली तरी चालती.
किंवा पिचकारीने केली तरी चालेल शक्यता.
आता काही शेतकऱ्याचं म्हणणं कसं राहतं का त्याच्यामध्ये चालता येत नाही, चालता येत नाही.
हा, पाच फुटाची सरी असले सहज चालतात,
पाच फुटाची सरी असल्यावर सहजासहजी चालता येतं आणि जर नसन चालता येत तर एस टी पीच्या साह्याने फवारणी करायची.
दमाने चालतात.
एक सरी वारून घ्यायची, इकडं दोन आणि इकडं दोन, म्हणजे चार साऱ्या आपण मारू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्या फुटेजमध्ये तुम्ही पाहू शकता आम्ही एस टी पीनं कशा पद्धतीनं फवारणी करेल.
बरोबर. तर साधारण किती फवारणी करायला पाहिजे तुरीला
एक फवारणी एक फवारणी लागते, जास्त फवारणी लागत नाही तुरीला. ज्यावेळेस फुलं लागेल असले, फुलं कळ्या, त्यावेळेस एक फवारणी करा.
त्यावेळेस? आणि जर आळे पडलीच तर दुसरी फवारणी, तर गरज बी नाही.
हा, आळाई पडली तर फवारणी करा दुसरी.
म्हणजे अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर कमीत कमी आपल्याला बारा तेराचं किंवा कमीत कमी बाराचं तुम्ही ॲव्हरेज येतच नाही.
बाराच्या खाली आवरेज येतच नाही आणि बारा क्विंटल जर आवरेज तुरीमध्ये येत असेल एकरी तर सगळ्यात सोपं आणि सरळ पीक, कमी खर्चात जास्त उत्पन्न.
हां हां हा तुमचा अनुभव आहे, तुम्ही कधीच अकरा बारा क्विंटलच्या खाली ॲव्हरेज घेतलंच नाही आतापर्यंत
हां हां अकरा बारा क्विंटलचा ॲव्हरेज निघलं म्हणजे याच्या खाली आपल्याला दुसरं कोणतंही पीक तितके पैसे सोडित नाही एकर मागं.
आणि खर्च कमी आहे तुरीला मुळात.
आणि खर्च कमी ना, खर्च खूप कमी.
आता तुम्ही बघतोय मी, तुम्ही चार पाच वर्षापासून सहज तूर लावताय आणि तुमचा ॲव्हरेज कधीच अकरा बारा क्विंटलच्या खाली खाली आलेलंच नाही.
हां, आता तू मी ते पहिले बी म्हणजे जोडवळ पद्धत बी लावून पाहिली मोठ्या सरीमध्ये, त्याच्यामध्ये ॲव्हरेज भेटलं नाही.
तर
मग त्याच्यानंतर मी हे पाच फुटाच्या सरीमध्येच ॲव्हरेज भेटू लागलं.
म्हणजे संख्या कमी होऊन जाते त्याच्यामध्ये मुळात.
त्याच्यामध्ये झाडाची संख्या कमी होती, याच्यामध्ये झाडाची संख्या एकदम व्यवस्थित राहते.
म्हणजे या पाच बाय एकच्या याच्यामध्ये झाडाची संख्या आपल्याला जरा राखायची असेल त्याच्यात योग्य राखता येते आपल्याला,
हां, आणि कटिंग कटिंग आता काही शेतकऱ्याचं कसं म्हणणं राहतं की नाही, कटिंग केल्यावर शेंडा कोरडा का मग ते झाड चालणार नाही.
फार महत्त्वाचे.
ते आता तुम्ही पाहू शकता दोन वेळेस कटिंग होईल या झाडाची.
हो बघा ना, आता तुम्ही बघू शकता किती आता हे फूट निघलेलं आता हे.
आता हे पहा तुम्ही, हे पहिल्या कटिंगमध्ये आता हा एक झाड आहे ना, याची कटिंग इथं जा इथं झाली एक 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 वेळेस, आणि दुसऱ्या कटिंगमध्ये तुम्ही पाहू शकता ही हे हे पूर्ण कटिंग होईल, हे बी हे कटिंग होईल, हे कटिंग होईल, पूर्ण फा फांद्या कटिंग मा ही कटिंग होईल.
हां हां
आणि याला आता किती पाच पाच फांद्या निघल्यावर तुम्ही असं ह्या पद्धतीनं नियोजन करा, तुरीचं एकशे एक टक्का उत्पन्न निघणार.
हो आपण बघू शकतो ना आता हे शेतामध्ये किती जबरदस्त तूर बसली तुमची.
हां,
आजची तारीख आहे एक सप्टेंबर. एक सप्टेंबरमध्ये बघू शकतो शेतकरी मित्रांनो यांची जी तूर आहे तर समजा आठ तारखेला तीन महिन्यामध्ये आज तूर अशी
तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये ह्या कंडिशनमध्ये तूर
म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट याच्यामध्ये बी आठ दिवस आपण कमीच धरू शकतो समजा,
ऑगस्ट. हां, काहून की लागवड आठ दिवस आधी केली ती, पाऊस आठ दिवस नंतर पडला होता.
परंतु पाऊस नंतर पडला. बरोबर आहे.
आणि तुरीची सहज असं धूळ पेरणीच करा शेतकरी मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. काही माहिती विचारायची असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा. धन्यवाद.